नवी मुंबईचे विकास पुरुष, दूरदृष्टीचे नेते, माजी कर्तव्यनिष्ठ महापौर, माजी लोकप्रिय खासदार म्हणजेच डॉक्टर संजीव गणेश नाईक साहेब, तुमच्या कार्याचा आवाका खूप मोठा आहे. नवी मुंबई महानगरपालिका वाहतूक उपक्रमाच्या स्थापनेचे नेतृत्व तुम्ही केलं, मोरबे धरणासाठी निधी उपलब्ध करून दिला आणि तुमच्या अथक प्रयत्नातून आज नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू होत आहे. म्हणूनच असं म्हणावंसं वाटतं की नवी मुंबईचा खऱ्या अर्थाने विकास तुमच्यामुळेच शक्य झाला. संजीव म्हणजे पुन्हा जीवन देणारा. आणि खरंच तुमच्या नावातच नवी मुंबईचं भविष्य आहे. हे भविष्य तुमच्याच हातून घडणार याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. साहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. साहेब, आपण शतायुषी व्हा.
Everybody say, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Sanjeev Saheb. Happy birthday. त्यांना वाढदिवस. अरे, का बंद करतोस? हॅलो, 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 हॅलो. साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि त्यांच्या सर्व मनोकामना स्वामी पूर्ण करो ही विनंती.